हॅलो, हे 2 किलो कोबी आहे आणि हे मसाला बनवते. टमाटे आहेत, हे मसाला सगळा आहे हे. आणि हे माझी भाची आहे ना, ऑफिसवाल्यांचे डबे देते, तर बनवते. कुणाला पाहिजे तर घेऊन जाऊ शकतात ऑर्डरवरती. ओके. आणि इथं आल्यावर माझी भाची मला हे सगळं करायला होते, कारण मला तिला आवडतं माझं जेवण. आता मिरची पावडर टाकते. झाले की? हा. आता हे चांगलं लाल होऊन देते मस्तपैकी. हा? आणि आता हे टमाटे टाकायचे तर आणि एक पत्ता कोबी पण टाकणार. भात, डाळ सगळं बनवलेलं आहे. हे बघा, भात पण बनवलेला आहे.